अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर या दिव्य पवित्र संदेशापर्यंत आला आहेस तर पुढील काही मिनिटे ही तुझ्यासाठी विशेष महत्त्वाची ठरू शकतात. तू जर एकांतात, शांततेत, मनाच्या एकाग्रतेने हा संदेश ऐकशील तर तुझ्यावर होणारे परिणाम हे सुखद, आनंद देणारे आणि मनाला शांतता प्रदान करणारे असतील. माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तुमच्या वेदना, ताण, तणाव आणि संघर्षातून बाहेर पडणारे मार्ग मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. माझ्या मार्गावर तुम्ही चालण्यासाठी तयार असाल तर होय टाईप करा. जर तुम्ही तुमच्या वेदनेतून, त्रासातून बाहेर पडत आहात तर मी तुम्हाला ते सर्व काही आनंद देण्यासाठी आलो आहे. तुम्ही तुमच्या जीवनातील खूप काही चक्रांमध्ये फसला आहात असे तुम्हाला वाटत असतानाही मी तुमच्यासाठी ताणतणाव कमी करणारे माझे बोल देत आहे. तुम्ही जर एकाग्र मनाने हे ऐकत असाल तर तुमच्यावर माझ्या या संदेशाचा सकारात्मक परिणाम होणार आहे. तुम्हाला उपचार, विपुलता, सुख आणि आनंद अनुभवण्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तयार असाल, सज्ज असाल तर ते घडेल जे तुम्ही इच्छित आहात. कधीकधी तुमच्या जीवनात काही गोष्टी व्यापित स्वरूपात घडत असतात, त्यामागे तुम्ही खूप काही विचार देखील करता, पण उत्तर मात्र सापडत नाही आणि इतके कष्ट का करावे लागत आहे याचेही देखील उत्तर सापडत नाही. मग मनाला शांत करा आणि देवाकडे येताना सर्व काही प्रश्न बाजूला सोडा. देवाकडे येत असताना मनात शंका कुशंका घेऊ नका. तुमचे ते कार्य पूर्ण होईल का, तुम्हाला ते मिळेल का? जर मग तुमच्या मनात त्या शंका असतील तर मीही तुमच्यासाठी काहीही करू शकणार नाही. पण जर तुम्ही तुमच्या मनाला शंकाविरहित आणि विश्वासाने पूर्ण ठेवले तर मी तुमच्यासाठी सर्व अशक्य गोष्टीही शक्य करील. जर तुम्ही माझ्या या संदेशाला ऐकत आहात तर तुमचे भाग्योदय होण्याचा कालावधी जवळ आहे, कारण तुम्ही हे ऐकत असताना मी तुमच्यासाठी ते चमत्कार, ते आनंद पाठवत आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखद परिणाम अनुभव करणार आहात.
तुम्ही तुमच्या जीवनात जे काही संघर्ष पाहिले आहेत आणि जे ताणतणाव तुम्ही आज देखील सहन करत आहात, त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही ते सर्व काही प्रयत्न करत आहात. मला तुमचे प्रयत्नही दिसत आहे आणि तुमची घुसमटही दिसत आहे. कित्येकदा तुमच्या मनाप्रमाणे घडत नाही तेव्हा तुम्ही ताणतणावाने भरून जाता, पण तुम्ही हे विसरता की तुमचा देव सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभय वचनावर जर तुम्ही लक्ष केंद्रित केले तर कधीही तुमचे मन निराशेने भरणार नाही. अगदी निराशेत असताना देखील पुढल्या क्षणाला तुम्ही आनंदाने परिपूर्ण व्हाल आणि माझे आशीर्वाद प्राप्त कराल. मी तुम्हाला कधीही एकटे पडू देत नाही आणि तुमच्यासाठी ते विपुलता, ते संघर्ष कमी करणारे आशीर्वाद आणि काही अद्भुत चमत्कार पाठवत आहे. तुम्ही तुमच्या मार्गात माझे देवदूत पाहाल, जे तुमच्यासाठी खूप काही भरभराट आणि आनंदाचे क्षण घेऊन उभे आहेत. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदित राहू इच्छिता, मग वाट पाहू नका की कोण तुम्हाला सुख देणार आहे. तुम्ही तुमचे सुखाचे निर्माता आहात. तुम्ही तुमच्या कुटुंबात ताण तणाव कमी करण्यासाठी प्रयत्न करणे सुरू करा. काही गोष्टी तुम्हाला तुमच्या मनाच्या विरोधात वाटत असताना मी तुमच्यासाठी आनंद देईल, कारण प्रत्येक क्षण आनंदात घालवणे हा तुमचा अधिकार आहे. तुम्ही माझे प्रिय बाळ आहात, म्हणून मी तुम्हाला ते सर्व काही आनंद देण्यासाठी आज माऊली रूपात तुमच्यापुढे आलो आहे. जेव्हा तुम्ही माझ्याकडे माऊली रूपात पाहाल तेव्हा मी तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करेल, कारण तुम्ही माझे प्रिय आहात. जेव्हा तुमच्यासाठी मी कार्य करतो तेव्हा मनात शंका ठेवू नका. हे होईल का, ते घडेल का? तुमच्या मनातील सर्व शंका दूर करा, कारण जेव्हा चमत्कार घडतात ते देवाकडून येतात. थेट आशीर्वाद स्वर्गातून तुमच्यासाठी येत आहेत. जर तुम्ही तुमच्या मनाचे द्वार उघडे ठेवाल तर तुम्ही चमत्कार आकर्षित कराल. तुम्ही सकारात्मक गोष्टी जर पाहाल, ऐकाल आणि अनुभव करण्यासाठी तयार असाल तर माझे आशीर्वाद येतील आणि तुम्हाला ती सकारात्मकता मिळेल. आजचा हा संदेश जो दिव्य आहे, पवित्र आहे, जो तुम्ही एकाग्र मनाने ऐकत आहात, त्यात तुमच्यासाठी खूप काही यशाचे दरवाजे उघडल्या जाणार आहेत. तुम्ही पुढील काळात त्या यशासाठी तयार केल्या जात आहात जे आजपर्यंत तुमच्यापासून काही कारणांमुळे दूर होते, पण आता मात्र ते तुमच्यापासून दूर राहणार नाही. तुम्ही तुमच्या अपेक्षा, इच्छा आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी जे काही प्रयत्न करता जे काही संकेत तुम्ही प्राप्त करता ते सर्व काही देवाकडून येत आहेत. तुमची प्रतीक्षा संपवण्यात येत आहे. तुमच्या वेदना आणि ताणतणावाला देव कमी करत आहेत. तुम्ही जर स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश एकाग्र मनाने ऐकत असाल तर देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होणारे बाळ तुम्हीच असाल. तुमच्यासाठी देव ते विजय देत आहेत. तुमच्यासाठी ते सर्व काही घडणार आहे ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. तुम्ही एखाद्या कार्याची पूर्णत्वाची वाट पाहत आहात तर तुम्हीच ते आहात ज्यांचे ते कार्य पूर्ण होणार आहे. देवाचा हा दिव्य पवित्र संदेश तिथेच ऐकल्या जाईल जिथे स्वामी माऊलीचे प्रिय भक्त एकाग्र मनाने ते ऐकत आहेत. तुमच्यासाठी देव संधी निर्माण करत आहे. तुम्ही देवाच्या मार्गावर चलावे, ते यश संपादन करावे आणि तुमच्यासाठी ते सर्व काही घडत आहे. हे तुमचे स्वप्नपूर्तीचे दिवस आहेत. तुम्ही जे काही स्वप्न मागील काळात रंगवले आहे ते पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन स्वामी माऊली आज तुमच्यापर्यंत आले आहेत. जर तुम्ही स्वामी माऊलीचा हा संदेश जो दिव्य आहे, पवित्र आहे आणि तुमच्या मनापासून तुम्ही ऐकत आहात तर तुमच्यावर ते चमत्कार होतील, घडतील, कारण तुम्ही त्याची अपेक्षा, इच्छा देवापुढे केली आहे. तुम्ही केलेले संकल्पही पूर्ण केल्या जातील, कारण देव तुम्हाला आशीर्वादित बाळ घोषित करत आहे. पुढील आशीर्वाद प्राप्त करणारे दुसरं कोणी नसून तुम्हीच आहात. म्हणून देवावर सतत विश्वास ठेवा. तुम्हाला जे काही कठीण वाटते ते देवाला सोपवून द्या आणि त्यातून मुक्त व्हा, कारण त्यातून मुक्त होणारे आशीर्वाद फक्त देव आणि देवच देतात. स्वामी माऊलीवर तुमचाही विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचे असेच दिव्य पवित्र संदेश ऐकण्यासाठी या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होताना अनुभव करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान हे वाक्य निरंतर लक्षात ठेवा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.